अरे बापरे, तेलाच्या कढईमध्ये बटाटा नक्की करणार तरी काय? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, आजच्या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी एक छोटी वाटी शेंगदाणे लागणार आहेत. शेंगदाणे आवर्जून घ्या बरं का. बघा, मस्त असे मी शेंगदाणे घेतलेत. आता हे शेंगदाणे आपण सगळ्यात आधी भाजून घेऊया. कढईमध्ये छान असे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, बटाटा तेलात टाकून नक्की करणार तरी काय? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल. कदाचित ही रेसिपी तुम्ही यापूर्वी केली असेल आणि कितीतरी जणांनी केलीसुद्धा नसेल. बघा, शेंगदाणे छान भाजून झाले की लगेचच मिरच्यासुद्धा आपण यामध्ये भाजून घेऊया. अशा पद्धतीने मिरच्यांना थोडे डाग पडेपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्या, म्हणजे आता पावसाळा चालू झाला आहे ना, मिरची बाधणार नाही. आता ही मिरची आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी चार मिरच्या कट करून घेतल्या होत्या. सोबतच हे शेंगदाणेसुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. ओबडधोबड असं हे वाटून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी शेंगदाणे आणि मिरची वाटून घेतली. त्यानंतरनं आपल्याला कढईमध्ये डायरेक्ट बटाटा घालायचा आहे का सालीसहित? तर नाही. मग नेमका बटाटा घालायचा तरी कसा, ते सुद्धा पुढे सांगते. बघा, तुम्ही असा डायरेक्ट बटाटा कढईत घालायला जाऊ नका, आपल्याला रेसिपी थोडी वेगळी करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला या तेलामध्ये शेंगदाणा आणि मिरची घालून घ्यायची. हे छान परतून घ्यायचं. पहा, तेल खूप जास्त घ्यायचं नाहीये, एक पळीभर तेल फक्त आपण यामध्ये घातलेले. आता हे छान परतून घेऊया. बटाटा उकडून घेतला नाहीये मी, किंवा मग कच्चाच बटाटासुद्धा वापरणार नाहीये. तर काय करणार आहे, हा आपण जो किस तयार करतो ना उन्हाळ्यामध्ये बटाट्याचा, तो घेणार आहे. हा किस मी जवळपास एक दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. बघा, बटाटा डायरेक्ट घालायचा नाहीये बरं का कढईत. अशा पद्धतीने हा किस भिजवायचा आणि तो यामध्ये घालून घ्यायचा. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला उपवासासाठी ही भाजी करायची नसेल ना, तर तुम्ही फोडणीला यामध्ये कांदासुद्धा घालू शकता, मोहरी घालू शकता, कढीपत्ता घालू शकता आणि मग याची फोडणी तयार करू शकता. पण मी आजचा जो बटाटा आहे तो उपवासासाठी करते, त्यामुळे यामध्ये मी कोणतेही जिन्नस घातले नाहीयेत. फक्त शेंगदाणे, मिरची, तेल, चवीनुसार मीठ आणि किस.
तर बघा आता आपण मीठ घातल्यानंतर हे छान एकजीव करून घेऊया. आपण ज्यावेळेस उन्हाळी किस तयार करतो ना त्यावेळेस त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ आत्ता मी कमी घातले. झाकण ठेवायचं आहे आणि एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा मस्त अशी वाफ काढून झालेली आहे. झाकण काढूया आणि हे पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. जोपर्यंत खालच्या साईडनी भाजी अशी थोडी करपल्यासारखी होत नाही ना खरपूस, तोपर्यंत झाकण ठेवून हिला मध्ये मध्ये हलवत राहायची, म्हणजे ती खायला खूप जास्त छान लागते. ही उपवासाची भाजी अशी नुसती खायला तर छान लागते, पण जर उपवास नसेल ना तर चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते. फक्त ही भाजी करताना थोडी तिखट करा. ज्यावेळेस आपण भाजी थोडी तिखट करतो ना त्यावेळेस खरंच ती भाजी खाण्याची मजाच काही वेगळी असते. तर बघा इथे मी उपवासासाठी फराळी चिवडा घेतला आहे, घरचे तळलेले चिप्स घेतले आहेत आणि ही किसाची भाजी घेतली आहे. ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, खिचडीपेक्षा सुद्धा खूप छान होते. थोडी झणझणीत करा, लिंबू असेल तर आवर्जून पिळा. तुम्हाला माझी आजची ही बटाट्याच्या किसाची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हां, जर तुमच्याकडे बटाट्याचा किस नसेल तर मग असा कच्चा बटाटा घेऊन मोठ्या किसणीने किसून छान दोन तीन पाण्याने धुवून नंतर तुम्ही तो वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. तीसुद्धा भाजी खूपच छान होते. जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा किती छान दिसतीये ना, खायला खूप छान लागते खरंच. एकदा ट्राय करा, केल्यावरती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.